श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बऱ्याच जणांनी विचारलं होतं की तुझं मला देवघर बघायचं आहे, तू कशी पूजा करते किंवा काय काय साहित्य आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवत आहे. तर तुम्हाला जर आवडला तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर हे माझं देवघर आहे बघा. ह्या देवघरमध्ये मी असे म्हणजे देवाची मूर्ती, परत टाक आहे देवाचे. आणि मला देवासाठी भरपूर कुठं गेले ना तर मला ते साहित्य आणायला आवडतं आणि त्यामुळं मी भरपूर जमा केलेलं आहे साहित्य. तर मी तुम्हाला आज ते दाखवत आहे की मी म्हणजे माझ्याकडं काय काय साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. बघा किती सुंदर देवारा आहे ना, मला खूप आवडला हा देवारा, म्हणून मी म्हणजे हा देवारा घेतला. पण खूप सा सागवानी देवारा आहे आणि खूप छान देवारा आहे. आणि त्यामुळं काय होतंय, देवारा आपला चांगला असला की पूजन करायला किती म्हणजे देवाचं ठेवलं व्यवस्थित तर ते व्यवस्थित बसतं. जे म्हणून मला मोठा देवारा आवडतो, जेणेकरून आपण व्यवस्थित आणि सुटसुटीत म्हणजे देव सगळे ठेवू शकतो.
मी तुम्हाला आज माझं देवघर दाखवते बघा, थांबा, मी तुम्हाला देवघर दाखवते, थांबा. तर हे आहे देवाचं ताट आहे, हे देवाचं खास देवासाठी घेतलेलं आहे. म्हणजे त्यांना प्रसाद वगैरे रोज नैवेद्य वगैरे ह्या ताटामध्ये असतो. आणि दोन वाट्या पण आहेत त्या आतमध्ये आहेत. आणि हे मी पाणी ठेवते देवाऱ्यासमोर, रोज देवाला पाणी लागतं ना, आपण पाणी पितो मग देवाला पण पाहिजे. आणि नैवेद्य पण दोन वेळा असतो. जर मी म्हणजे जर स्वयंपाक केला नाही, बाहेर कुठंतरी जाणं झालं तर मग मी साखरेचा तरी नैवेद्य दाखवतेच, म्हणजे दोन टाईम नैवेद्य असतो माझा. आणि हे जे हळदी कुंकू हे देवासाठी, आणि हे जे हळदी कुंकू आहेत कोण पण असे बाहेरच्या लेडीज वगैरे आल्या सवासणी वगैरे तर त्यांच्यासाठी, आणि ते घरासाठी आहे म्हणजे देवासाठी आहे. मग देवाचं मी हे देवाचं ते वापरत नाही काय. आणि हे बघा, हे हे दिसतात ते राम कृष्ण आणि हे हरी असं मी मांडले. हे राम कृष्ण हरी असं तीन प्रकारे मी मांडले. आणि जी आत मूर्ती तुम्हाला दिसत आहे रामाची, बघा दिसते छोटासा फोटो, तो मी अयोध्येला गेले होते तिथून तो फोटो आणलेला आहे, अयोध्यावरून आणलेला आहे. मी जास्त आणलं नाही, मग हे रामाचं आणलेलं आहे बघा, कारण जास्त आणलं की मग तेवढी पूजा आपल्याकडून सेवा होत नाही. मग मी एक छोटासा फोटो आणि हे रामाचं आणलेलं आहे, हे अयोध्येवरून आणलेलं आहे. आणि हे कृष्ण आहेत बघा. पण इथं जागा आहे मोठं आहे, म्हणजे एक रूम देवासाठीच आहे, पण काय होतंय सगळीकडं नकोय म्हणून मी इथं ठेवलंय. म्हणजे तर हे श्रीकृष्ण भगवान आहेत आणि हे बालाजीवरून आणलेले, हे बालाजीची मूर्ती. आणि तुम्हाला मी आता दाखवत आहे बघा, हे बघा, ही अगरबत्ती खूप अगरबत्ती आहेत. मी दाखवते यामध्ये तुम्हाला काय काय आहे ते. तर बघा, मी कापूर तेल वापरत आहे देवासाठी. कापराचं तेल माझ्या निरंजनमध्ये असतं. आणि हे जे आहे अगरबत्तीचं खूप सुंदर आहे बरं का. ह्यामध्ये बघा किती येतं. ह्यामध्ये हे शंभर रुपयाचे एक येतं, म्हणजे दोनशे रुपयाचे दोन आहे, एकावर एक फ्री डीमार्टवरून आणलेलं आहे. तर ह्यामध्ये खूप सारं, एवढं सारं खूप सारे आता अगरबत्ती आहेत. हां, ही अगरबत्ती ह्यामधली नाही, ही अगरबत्ती ह्यातली नाही, पण हे खूप सारं आहे बघा. मला खूप आवडले ही अगरबत्ती, मला खूप आवडली आहे. आणि कमी प्राईजमध्ये बघा ना खूप सारं आहे. अगरबत्तीचे कितीतरी प्रकार आहेत. आणि हे धूपबत्ती पण आहे, धूपबत्ती पण सुखा आणि ओला ते पण आहे. आणि हे बघा, मी पौर्णिमेच्या दिवशी हे जाळलं होतं. हे लोबन आहे बघा, हे तीन होते यामध्ये, एक मी आता पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे जाळलं होतं.
आणि बघा एवढ्या प्रकारच्या अगरबत्त्या, लोबान आणि जे ओला धूप, सुका धूप आणि अगरबत्तीचे प्रकार मला हे खूप आवडले.
आणि एवढे छान ह्यामध्ये सेट मला खूप आवडलं हे हे जे आहे ते.
हे प्रोडक्ट आहे ते. तर हे शंभर रुपयामध्ये एवढं सगळं मिळालेलं आहे डीमार्टवरून, म्हणजे दोनशेला दोन होते, एक वर एक फ्री होतं. तर हे तुम्हाला कसं आवडलं का? आणि बघा देवाऱ्यामध्ये जर आपण छान छान अगरबत्ती लावल्या तर छान प्रसन्न वाटतं. मला तर खूप छान वाटतं की वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्तीचे आणि लोबांचे, परत जे स्टिक असतात छोटे छोटे, ओला धूप, सुका धूप ते लावण्यात पण मला खूप आवडतं. आणि माझ्याकडं रांगोळी पण खूप रांगोळ्या आहेत, सगळ्या कलरमध्ये रांगोळ्या आहेत, खूप कलरमध्ये रांगोळ्या. मी तुम्हाला आता दाखवते कोणत्या कोणत्या कलरमध्ये रांगोळ्या आहेत. आणि माझ्याकडं आहे ते बघा, मी तुम्हाला सांगत असते की भीमसेन कापूर. तर भीमसेन कापूर माझा नेहमी संग्रही असतो. मला भीमसेन कापूर मी हा बघा भीमसेन कापूर, त्याला आकार नसतो काही नसतो, तर तशा पद्धतीनं तो कापूर असतो. तर मी नेहमी ते काय करते, रोज मी ते दिवा जाळते ना, तर दिव्यामध्ये थोडासा कापूर तो टाकलेलाच असतो. म्हणजे रोज आरतीला वापरत नाही, पण दिव्यामध्ये टाकत असते मी तो कापूर, म्हणजे मला ती सवयच आहे. आणि खूप बघा रांगोळीचे पण खूप माझ्याकडे संग्रह आहे. आणि हा जो आहे लोटा, तो ह्याचे पण बरेच प्रकार आहेत. हा जो आहे ती मी काय वापरत नाही, त्यामुळे ठेवून दिलेले आहेत सगळे, वापरणार तरी किती ना मी. तर हे पण लोट्यांचे भरपूर प्रकार माझ्याकडे आहे. आणि आणि भरपूर समया पण आहेत, पण मी त्या अजून काही काढल्या नाहीत. आणि जे देवाला रांगोळ्या वगैरे काढतो ते स्टिकर पण भरपूर आहेत माझ्याकडं. असं भरपूर साहित्य माझ्याकडे आहे आणि मला छान वाटतं की अशा भरपूर साहित्य ठेवा आणि त्यांनी देवपूजा करा. तर कसं वाटलं तुम्हाला हे सगळं साहित्य?
आणि गोरक्ष किमयागिरीची एवढी प्रचिती आहे ना, तुम्हाला
कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला यश म्हणजे चांगल्या कामामध्ये यश येण्यासारखं ते गोरक्ष किमयागिरी तुम्ही ग्रंथ करू शकताय. हे बघा माझ्या संग्रही एवढे मोठे ग्रंथ, कारण माझं जरा सगळं व्यवस्थित ठेवायचं चाललं होतं त्यामुळे मी हे काढले होतं सगळं. तर म्हटलं आता ठीक आहे, मग तुम्हाला हे सगळं मी दाखवत होते. आणि अशा पद्धतीनं माझं हे देवघर आहे. तर तुम्हाला आवडलं का माझं देवघर? जर जर आवडलं असेल तर मला नक्की.
आणि कसं आहे, जर आपल्याकडून वाचणं होत असेल तरच तुम्ही ग्रंथ आणा, अन्यथा जास्त फक्त घरात ग्रंथ आणून ठेवू नका. जर तुम्हाला वाचन होत असेल तर ग्रंथ आणा आणि जर कुणाला जर वाचायचं असेल तरी ते तुम्ही ग्रंथ त्यांना द्या मंदिरामध्ये किंवा कुणाचं पारायण असतं काय असतं तर त्याचं पण तुम्हाला फळ तुम्हाला नक्कीच लाभणार आहे. तर दुसऱ्यांना पण तुम्ही तो ग्रंथ द्या आणि स्वतः पण वाचा. फक्त की असं आहे की तुम्ही ग्रंथ आणून फक्त घरामध्ये जास्त ठेवू नका, कारण वाचलं तरच त्याचे म्हणजे जे असतात लाभ ते भेटणार आहेत. फक्त घरामध्ये आणून तर काही फायदा नाही. तर अशा पद्धतीने आणि मी तुम्हाला माहिती सांगणार आहे सत्यनारायण पूजा, त्याची विधी ते पण सांगणार आहे, ते कधी करायचं असतं ते पण सांगणार आहे. आणि मी तुम्हाला जे आहे आपले जे ज्ञानेश्वरी किंवा शिवलीलामृत ह्या ग्रंथाबद्दल पण मी सांगणार आहे तुम्हाला. आणि गोरक्ष किमयागिरी ह्या ग्रंथाबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही हे सगळे ग्रंथ, गोरक्ष किमयागिरी तर खूप म्हणजे त्यामध्ये खूप प्रचिती आहे. आणि माझं मत आहे की तुम्ही नक्की ते एक म्हणजे गोरक्षगिरी किमयागिरी ग्रंथ वाचा, पण थोडासा ह्याचा नियम वेगळा आहे. तर तो नियम काय आहे, कधी वाचायचा आहे, तर मी तुम्हाला ते नक्की तुम्हाला सांगणार आहे. तर म्हणजे आपण ते नेक्स्ट पार्टमध्ये आपण ते घ्या म्हणजे ग्रंथ बघू. तर अशा प्रकारे माझे सुंदर आणि छान मंदिर तुम्हाला दाखवलेलं आहे अशा पद्धतीने हे माझं मंदिर.
कमेंटमध्ये सांगा. आणि आता बघा माझं अध्याय वाचायचा वेळ झालेला आहे. चौदावा अध्याय मी संध्याकाळी वाचते, तर आता मी अध्याय वाचायला बसते.
आणि हो, महत्त्वाचं म्हणजे आपण कोणती सेवा करतो किंवा आपण कोणतंही पारायण करतो किंवा काय, तर त्यावेळेस आपल्याला जे आसन आहे ते कायम ठेवावं लागतं आणि ते आसन आपलं आपणच वापरायचं असतं. आपलं आसन दुसऱ्याला पण देऊ नका आणि दुसऱ्याचं पण आसन तुम्ही वापरू नका. आणि शक्यतो जपमाळ असते ते स्वतःची स्वतः वापरायची असते. माझी ही समोर दिसते ती माझी जपमाळा आहे आणि पलीकडे जी दिसते ते आईची, माझी आई आली तरी नेहमी जप करते. तर असं माझं देवघर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि thank you video बघितल्याबद्दल.